नमस्कार मंडळी, सुप्रभात सर्वांना. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आजच्या आपल्या दिवसाची सुरुवात खूपच सकाळी होते, कारण की मी सात वाजता स्कूलला जाते, तर मी लवकर व्हिडिओ स्टार्ट करते. तर तुम्हाला कालच्या मिनी ब्लॉगमध्ये सांगितलं की आज मोठे पप्पा येणार आहे. तर आज मोठे पप्पा जे काही घेऊन येतील, चॉकलेट्स असतील, युरोपच्या गोष्टी, फोटोज, व्हिडिओज, आम्ही ते तुमच्यासोबत आजच्या या मोठ्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहोत. तर आता मोठे पप्पा येण्याची वाट आहे, पण आता मला स्कूलला जावं लागेल. मी स्कूलवरून येईपर्यंत मोठे पप्पा आलेले असतील, त्यानंतर मग आपण त्यांची बॅग ओपन करू. सो तोपर्यंत बाय.
वाव समी,
फायनली आता आम्ही बॅग ओपन केली.
जास्त माल आणलं का ना?
नाही नाही, माऊला आहे.
माऊसाठी माऊसाठी कासव.
आणि ते दुसऱ्या माऊला
हे
अरे वा
हे बघ,
माझ्याच हात.
वा वा, समीक्षाला, पिल्लूला, दीदीला.
वा, मला आहे वाटतं. हे हे मा लगेच ठरवलं पण यांनी.
ते काय त्याच्यामध्ये गेले.
हे मला आहे.
अय, ते माझं आहे. हाय साईज बघून बोल.
हे माझं आहे. ते काय आहे? हे मला येईल आरामात
हे काय भाऊ?
शॉल आहे वाटतं, खोलवर ती शॉल.
जीन्सवर.
काय रे बेटा, हे बघू.
हे काय?
चॉकलेट्स असतील ते.
चॉकलेट. ओ my God, ये क्या हुआ?
God,
ए ते देऊ
अरे मला सकाळी बाजू घेऊन थोडे चॉकलेट चॉकलेट.
दीदी, हे बघ पर्स बघा तुमच्या एअरपोर्ट.
अरे व्हिडिओ चालू आहे. वाव,
हे काय आहे?
चॉकलेट्स असतील ना.
ओपन
नवीन काहीतरी वेगळं.
हे बघ, मस्त आहे.
हम्म.
मम्मी मोबाईल दे ना.
शॉल आहे का स्टोल आहे? शॉल आहे, पण मग आपण ती वापरू शकतो.
हे बघ पर्स.
हे
स्टोल सारखं
हे काहीतरी चॉकलेट ओपन कर चल.
पप्पांना
स्टोल सारखी.
अरे पप्पाचे कपडे तरी सोडा.
अजून एक.
ये इकडे काय ते? वॉलेट आहे ओमला आणि काकाला.
दोन्ही पण आहे. हा, चॉकलेट्स एवढे पप्पा कस काय?
ती मऊ आहे ही शॉल बघ.
बघू. नको
पुढच्या वेळेस फिरायला जाण्यासाठी पप्पाने आधीच घेऊन.
हम्म.
ते ओमसाठी.
हम्म, कारण की तो जास्त फिरतो म्हणून.
काय आणि हे
ती बघू.
हे
चॉकलेट आहे का?
माझं माझं गिफ्ट मला खूप आवडलंय.
अरे मम्मी मोबाईल हे माझ्या
माझ्यासाठी किती सुंदर आणलंय.
कसं आहे?
ते घाल ना.
थांबा.
घालून पाय ना गं.
अक्का, तो मोबाईल दे ना.
कोणता देऊ?
खूप छान आहे समी, मस्त आहे एकदम.
सगळ्यात भारी माझंच आहे.
मस्त दिसतंय खरंच, छान दिसतंय.
माझं दुसरीकडं नाही ना म्हणून.
असे जाणार पाहिजे.
हा कोणाचा आहे?
हम्म.
तो पप्पांचं
हे तर मी हे मी
मी घालून बघ तू.
यांचं.
कशावर घालू मला हे कळत नाहीये.
तुम्ही आता जा युरोपला.
ते ना तिकडे सगळे मुस्लिमच कंट्री असल्यामुळे ते
माझं लेट आणि छान होतं घेतलं.
खरंच मला ते आवडलं जास्त.
हे मम्मी त्यांच्यासाठी पर्स आहे.
हे पण मस्त आहे, फक्त याची साईज मोठी आहे.
मग पप्पा पैसे भरून आणले काय?
ते उंची प्रमाणेच आहे.
जड लागते. पप्पा हे खरंच माऊसाठी का?
मग आपल्या घरात छोटे कोण आहे?
मी
मी
बघू साक्षी ते खालचं ते दीदीचं ते.
अक्कासाठी असेल मग.
सगळ्यांचं विविंगच काम आहे.
हे माझं आहे.
कपडा समीचा आहे ना, याचा आहे डायरेक्ट स्वेटरचा.
मला नको घेऊ.
हे कोणाचं आहे? कोणाचं आहे ठरवा.
ते घालून बघ.
हे चिवच आहे.
असं कोणी सांग.
कोणता पण कोणाला पण येईल असं काही नाही.
असं हे नुसतं मऊ मऊ आहे पण सगळं याचं सूत पूर्ण.
हम्म.
ठीक आहे, हे माझं पण होऊन जाईल आता.
हे पण घे.
नाही, हे माझं होऊन जाईल. मला नको तुमचे, माझं माझं बरं आहे मला.
हे बाई चॉकलेट चोर.
ए बाबा, चॉकलेट चोर आहे दोघं.
ए दीदी बंद कर. चला जेवण करून घे, चला.
नाही नाही, त्याच्यामुळे बघा यांनी चॉकलेट बाजूला ठेवले होते.
गार गार लागलं होतं म्हणून. काय
चॉकलेट नाही वॉलनट आहे ते.
पप्पा मी वाजून झालं, दिवसभर वाजवीतच होती.
पप्पा पप्पा ती शिट्टी पण आणली वाट.
हे काय?
हे पण चॉकलेट्स आहेत बघू. ओपन कर ना.
हे भैयासाठी आहे, हे भैयाच आहे.
पण कसं होईल?
कमरेला लावायला.
हम्म.
ए मला अक्काचं पॉकेटच लय आवडलं.
तो जास्त फिरतो.
दे मी काढले नव्हते पण बघू.
दुसऱ्यांचंच गोड लागतं हिला.
अक् अक्काला तुझा जॅकेट दे आणि तू अक्काचं हे कर. हे पण तेच आहे जीव.
पण माझं जॅकेट एक नंबर.
हे असं
बास आता पप्पा.
हम्म.
आमचा पर्सच एकदम
बागेत पावडर मारायला.
मोबाईल ठेवायला.
ते कोणतं पण त्याला.
झालं मामाचं ते.
म्हणजे सगळ्यांना सगळ्यांना काही ना काहीतरी भेटलं. ही त्याच्यात
शालीची घडी घाल व्यवस्थित.
अगं त्यात पाणी टाकायचं आणि मग करायचं.
वॉटर आणि अरे वा, नव्हतं माहीत. मम्मी तो. तर फायनली आता मोठे पप्पा आले होते, आम्ही सगळे त्यांची बॅग ओपन केली, चॉकलेट्स बघितले आणि लगेच चॉकलेट वाटले पण. आणि माझ्या वाट्याला एवढे सारे चॉकलेट्स आले, म्हणजे सगळ्यांच्या वाट्याला तर असेच आलेले. पण मग मी खूप खुश आहे. आणि मग आज आणि आजचा व्हिडिओ, आजचा हा मोठा व्लॉग खरंच आमच्या फॅमिलीसोबतचा आहे, कारण की मोठे पप्पा आले होते, सगळे खूप खुश पण होते आणि त्यांनी काय आणलं आहे हे बघण्यासाठी सगळे एक्सायटेड होते. तर ते जे जे काढत होतं आम्ही बॅगमधून ते सगळे एकदम असं उत्सुकतेने बघत होते म्हणून. आणि माझं जे जॅकेट आहे मी तुम्हाला जे दाखवलं ते मला खूप आवडलं. मोठ्या पप्पांनी प्रत्येकासाठी काही ना काहीतरी आणलं आहे. आता भैया पण आता पुण्याला आहे, तर त्याच्यासाठी पण त्यांनी बॅग आणली आहे, चॉकलेट्स आणले. आता आम्ही आता त्याच्याकडे गेलो तेव्हा त्याला ते देऊ. आत्यासाठी आणलं आहे आणि माऊ म्हणजे आमच्या इथे छोटंसं बा आहे त्याच्यासाठी पण आणलं आहे. तर पप्पाने सगळ्यांसाठी आणलं आहे. आणि आजचा आजचा दिवस खरंच खूपच छान होता आणि कारण की मोठ्या पप्पांची युरोपची ट्रिपवरून आज मोठे पप्पा आले होते. तर हा आजचा मोठा ब्लॉग पण झाला, तुमच्यासोबत गप्पा पण झाल्या आणि मोठासा युरोपचा असा व्हिडिओ तुमच्यासोबत आहे.
हे पप्पानी ह्या नोटा दिल्या. ही कझाकिस्तानचे वन थाउजंड आहे आणि हे युज युकेस्तानचे टू थाउजंड.
हम्म, हे बघा.
हे दाखव.
तर ह्या युरोपच्या नोट्स आहे जिथे आपल्या वेग आपल्या इथले रुपीज वेगळे आहे, तिथले वेगळे. आता हे बघा, ही टू थाउजंडची नोट आहे आणि ही वन थाउजंडची आहे.
आणि हे ट्वेंटी रुपीज.
तर हां, तर हे ट्वेंटी रुपीज म्हणजे पप्पांनी तिथले पैसे आम्हाला दाखवायला आणले, तरी ट्वेंटी रुपीज. तर हे असे पैसे पण दिदीने आणले. अशा प्रकारे हा आजचा आमचा खूप छान दिवस होता, जे अजून संपला नाही आहे पण तरी पण आज मोठे पप्पा आले होते, ते सगळे खूप खुश आहे. तर आता तोच एन्जॉय चालू आहे आणि आजचा हा मोठा ब्लॉग मी आज इथे स्टॉप करते. Thank you for watching आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आमचं न्यू चॅनल आहे, सो प्लीज सपोर्ट आणि सबस्क्राईब करा. Thank you.